नभ उतरू आलं, चिंब थरथरवलं, अंग झिम्माड झालं.
इंद्रधनुष्य एवढं स्पष्ट दिसताना हयसर आज, पण मग ढग असत म्हणून पूर्ण इंद्रधनुष्य दिसत नाही वरपर्यंत. बघण्यात आलं खूपच छान. पावसाच्या दिवसात इंद्रधनुष्य सप्तरंग माणसाक आपल्या जीवनात प्रेरित करतात. आनंद किंवा इतर ज्या गोष्टींचो अनुभव असतात, सोबतच ते मजा घेण्याचो, म्हणजे सगळे जे प्रकार आहेत ना, ते सगळे प्रकार अनुभवण्याचो, मजा घेण्याचो एक खूप चांगला उदाहरण देऊन जाता. माणसान इंद्रधनुष्यासारखा राहावा. चला.